सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. तर छान अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज छान असं ऊन पडलेले आहे, पाऊस वगैरे नाही, कारण कंटिन्यू पाऊस पडत असेल तरीही कंटाळा येतो, पण आज छान असं ऊन पडलेलं आहे. आणि पूजेसाठी ना मोगऱ्याची, चाफ्याची आणि जास्वंदीची फुलं आता मी न्यायला लागलेली आहे. देवपूजा केली म्हणजे घरामध्ये कसं प्रसन्न वाटतं, त्याच्यामुळे की नाही, आणि त्यात फुलांची अजून आरास केली तर अजूनच छान वाटतं. तर ना त्यासाठी आधी ना पहिली देवपूजा काढून घेते आणि त्यानंतर मग देवपूजा करून घेते. आणि देवधुण्यासाठी मी ना लिंबू, मीठ आणि पितांबरी हे तिन्ही मिक्स करून आहे ना देव लगेच पटकन निघतात, त्याच्यामुळे ते मी ते घासूनच मी देवपूजा करत असते, त्याने देव स्व स्वच्छ करते. आणि खालचं हे पुसून घेण्यासाठी निरम्याचं पाणी केलेलं आहे आणि त्याने मी आता हे पुसून घेतलेले आहे. आणि अशी छान अशी माझी देवपूजाही झालेली आहे. स्वयंपाकामध्ये ना मी आज मोड आलेली मटकीची भाजी बनवलेली आहे आणि जेवणं वगैरे झालेली आहेत, घरातली बाकीची कामं सगळी आवरलेली आहेत. आणि ना आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे, आता दुपारचे एक वाजलेले आहेत. आणि हे आंबे आहेत ना ते काढायचे राहिले होते, ते आज म्हटलं काढून घ्यावेत, कारण कालच मला आहे ना त्याचा पाडाचा एक आंबा घावला होता. पहिल्याच वर्षी ह्या आंब्याचे आंबे आम्ही काढणार आहे, कारण आहे ना पहिल्याच वर्षी ह्या आंब्याला एवढे आंबे लागलेले आहेत, त्यामुळे आता हे आंबे काढून घ्यायचे आहेत. घरी जे आंबे आणले होते ते खाल्लेल्या आंब्यांच्या कोयी लावल्या होत्या आणि त्याला मस्त असे आंबे लागलेले आहेत. इतक्या लवकर आंबे लागतील असं मला वाटलं सुद्धा नव्हतं, कारण कलमाच्या झाडांना लवकर आंबे लागतात, पण अशा लावलेल्या झाडांना इतक्या लवकर आंबे लागले. आणि जवळजवळ की नाही एक बादलीभर आंबा एका झाडाला निघालेला आहे. मोठ्या झाडाला काय जास्त आंबे लागलेले नाही, त्याला दोनच आंबे लागलेले आहेत, पण ते खूप मोठे आहेत. पाडाचा आंबा खाऊन बघितला, अतिशय गोड आंबा आहे. आणि आज आहे ना ह्यातीलच काय जे कच्चे आंबे आहेत त्याचा gulamba करावा म्हणलं, म्हणून त्यातले चार पाच आंबे मी काढून घेतलेले आहेत आता हे गुळांब्यासाठी. आता हे आंबे धुवून घेते, कारण हे आंब्यांना चीक असतो, त्याच्यामुळे की नाही ताजे आंबे आहेत त्यांना चीक आहे, त्यामुळे मी आता हे धुवून घेतलेले आहेत असे. आता ना हे धुतलेले आंबे आहेत ना सगळे असे पुसून घेते. आंबे आहेत ना आता मी हे सगळे पुसून घेतलेले आहेत आणि त्याचे जे आहे ना हे वरचे देठ सगळे काढून घेते.
आणि आता ह्या आंब्यांच्या साली काढून घेते. ह्या सगळ्या आंब्यांच्या साली काढून झालेल्या आहेत. तर आता ह्या आंबे ना खिसून घेते. कैरी आता माझी खिसून झालेली आहे आणि ह्या वाटीने मोजून बघितली, दोन वाट्या कैरीचा खीस आहे. तर मला आता तेवढाच गूळ घालायचा आहे कैरीमध्ये. गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्यात मी आता हा खीस घालून घेते. जेवढा खीस आहे तेवढाच आता मी ह्याच्यामध्ये गूळ घालून घेते. दोन वाट्या आहे ना खीस होता, मग तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. गूळ आहे ना वितळला की नाही की कैरी आणि गूळ एकजीव होतोय, तोपर्यंत आहे ना मी असं हलवून घेते. हे बघा, गूळ आहे ना आता वितळायला लागलेला आहे आणि एकदम पातळ व्हायला लागलेलं आहे, म्हणजे पातळ झालेलंच आहे. आणि स्टीलची कढई असूनही ना अजिबात खाली काय चिकटलेलं नाही आहे. आता आहे ना ही गूळ आणि कैरी ना एक पाच मिनिटे ना अशी झाकून शिजवून घेते. पाच मिनिटं झालेले आहेत आणि gulamba चांगला शिजलेला आहे. त्याच्यावरून टाकायला लागले वेलदोड्याची पूड. आमच्याकडे ना gulamba गोडच आवडतो, म्हणजे मसाले वगैरे टाकलेला नाही आवडत, त्याच्यामुळे ना असा गोडच gulamba बनवलेला आहे आणि gulamba तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि ना आता थंड झाल्यानंतर भरणीत भरून ठेवते.
gulamba बनवताना सगळं पाणी आटेपर्यंत जर gulamba शिजवून घेतला तो अशा कन्सिस्टन्सीमध्ये राहणार नाही आणि त्यामुळे तो घट्ट होईल, त्याच्यामुळे की नाही जास्त शिजवून घ्यायचा नाही. आणि आता मी हा काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायला लागलेली आहे. आता मी हा थोडाच बनवलेला आहे, मला अजून एकदा बनवावा लागेल कारण हा तर दोन तीन दिवसातच संपून जाईल, कारण असाही मुलांना खायला आवडतो आणि चपातीबरोबर बरोबरही खायला आवडतो.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअरही नक्की करा.